विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये, <clears throat> ज्याच्यामध्ये आपण संख्यांचे सहसंबंध अर्थात नंबर अनालॉजी या घटकावरील दहा प्रश्न पाहणार आहोत. पैकी पहिला प्रश्न असा आहे, सौ संख्या एक आणि सहा यांच्यामध्ये जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध आठ आणि प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. पर्याय अकरा, तेरा, बारा आणि चौदा दिलेले आहेत. आता या प्रश्नाचं उत्तर काढत असताना आपल्याला असं लक्षात येते बघा, एक या संख्येचा वर्ग केला तर एकच येतं, दोन या संख्येचा वर्ग केला चार येतात आणि त्याच्यात अधिक दोन केले तर सहा मिळतात. मग आता इथं आठ ही वर्गसंख्या नाही, इथं एकचा वर्ग केला होता हे आपलं चुकीचं होतंय. त्याच्याऐवजी आपण असा विचार करूया, जर एकचा वर्गाऐवजी आपण एकचा घन केला, एकचा घन केला तर आपल्याला मिळतात एक. त्याच्यानंतर आपण दोनचा वर्ग केला चार आणि अधिक त्यात दोन केले तर आपल्याला मिळतात सहा. याच पद्धतीनं हा आठ म्हणजे दोनचा घन आहे. एकच्या पुढच्या संख्येचा इथं वर्ग केला होता, इथं दोनच्या पुढच्या संख्येचा वर्ग करावा लागेल आपल्याला. तीनचा वर्ग नऊ आणि इथं अधिक दोन केलं होतं त्याप्रमाणे अधिक दोन केलं तर अकरा. अशा पद्धतीने उत्तर येऊ शकतं. आता परंतु आपल्याला परीक्षेनं या संबंधित परीक्षेनं या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं तेरा. ही दिशा आपली योग्य आहे, चुकीची नाही. तरी सुद्धा आपण तेरा हे उत्तर येण्यासाठी कशा पद्धतीने उत्तर काढू शकतो हे पाहूया. हा प्रश्न थोडा संदिग्धच आहे, परंतु आठवी शिष्यवृत्तीला आता जो नवीन ट्रेंड आलाय, एका प्रश्नासाठी दोन <clears throat> योग्य पर्याय, त्या पद्धतीचा हा प्रश्न आहे असं समजून आपण पुढे जाऊया, सोडवूया. आता हाच प्रश्न सोडवताना हाच विचार घेऊन आपण असं पुढे जाऊया. बघा, इथं आपल्याला एकचा वर्ग दिसतोय, तर एकचा घन दिसतोय, इथं एकचा घन आहे आणि इथं त्याच्या पुढे तीनचा वर्ग नऊ वजा तीन केलेले आहेत. म्हणजे इथं दोनचा घन आहे, एक संख्या सोडून तीन घेतलं होतं, इथं तीन सोडून चार जर घेतले आणि चारचा वर्ग केला, चारचा वर्ग आपल्याला सोळा मिळेल, त्यातून आपण चार वजा केले तर बारा मिळतात ज्याचा वर्ग केला आहे ते. किंवा चारचा वर्ग केला, इथं जसं तीन वजा केले त्याप्रमाणे या सोळामधून तीन वजा केले तर आपल्याला तेरा मिळत आहेत. या पद्धतीने आपण तेरा या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. किंबहुना तेरापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला आणखीन एक साधा निकष आहे, तो काय आहे, एक आणि सहा यांच्यामध्ये पाचचा अंतर आहे, आठ आणि पाच तेरा होतात. म्हणजे याही पद्धतीने आपण तेरा या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. परीक्षा परिषदेनं ज्या बोर्डाने ही परीक्षा घेतलेली आहे त्यांनी या प्रश्नाचं उत्तर तेरा हे दिलेलं आहे. त्यामुळे आपण एकचा घन एक, दोनचा वर्ग तीनचा वर्ग नऊ वजा तीन वजा तीन या पद्धतीनं दोनचा घन आठ, चारचा वर्ग वजा तीन या पद्धतीनं तेरा या उत्तर आपण देतोय, हे या ठिकाणी लक्षात घेऊया. पुढचा प्रश्न, इथं आपल्याला असा प्रश्न दिला बघा, पाच या संख्येचा तीस या संख्येशी जो संबंध आहे तोच आठ या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. प्रश्नचिन्हाच्या जागीच्या संख्येसाठी आपल्याला पर्याय आहेत अकरा, चौदा, पन्नास सॉरी चौदा, पन्नास, एकोणसत्तर आणि ऐंशी. इथं पटकन असं लक्षात येतं बघा, पाचचा वर्ग पंचवीस अधिक पाच केले तर आपल्याला तीस मिळतात. इथं आठचा वर्ग चौसष्ट अधिक ज्याचा वर्ग केलाय ते केलं तर बहात्तर मिळत आहेत, बहात्तर पर्याय नाही. म्हणजे ज्याचा वर्ग केलाय ते अधिक न करता जर आपण पाचच अधिक केलं, चौसष्ट अधिक पाच केले तर आपल्याला एकोणसत्तर मिळतात. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर एकोणसत्तर पर्याय क्रमांक तीन हे योग्य उत्तर आहे. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया.
बारा या संख्येचा तीस या संख्येशी ज्या पद्धतीने संबंध आहे त्याच पद्धतीनं वीस या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. त्यासाठी पर्याय आहेत अठ्ठेचाळीस, बत्तीस, पस्तीस आणि बेचाळीस. संख्या, संख्यांचे वर्ग, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या गोष्टी जर आपल्या क्लिअर असतील तर या प्रश्नाचं उत्तर आपण पटकन सोडवू शकतो. बघा ते कसं, हे बारा मी चारचा वर्ग सोळा वजा चार केल्यानंतर मला बारा मिळतात. त्याच पद्धतीने हे तीस कसं मिळतंय बघा मला, पाचचा वर्ग पंचवीस अधिक पाच केले तर मला तीस मिळतात. वर्ग वजा ती संख्या, वर्ग अधिक ती संख्या. इथं मग आपण वीस कडे येऊया. आपल्याला वीस पाचचा वर्ग पंचवीस वजा पाच केले की आपल्याला वीस मिळत आहेत. म्हणजे आपल्याला आता सहाचा वर्ग छत्तीस, इथं दुसऱ्या वेळेस मात्र संख्या अधिक केली होती ज्याचा वर्ग केलाय, अधिक जर आपण सहा केले तर आपल्याला बेचाळीस मिळतात. आलं लक्षात? आता याच प्रश्नाचं उत्तर आपण आणखीन असं काढू शकतो. बघा प्रश्न दोन दोन पद्धतीने सुटतो, कसं सुटतोय हे लक्षात ठेवायचं. आपण हे बारा तीन गुणुले चार या पद्धतीने लिहू शकतो. त्यानंतर हे तीस आपण पाच गुणुले सहा असं लिहू शकतो. दोन क्रमवार संख्यांच्या गुणाकाराच्या रूपात हे वीस आपण चार गुणुले पाच या स्वरूपात लिहू शकतो. मग आपण याच्या पुढे या चारच्या पुढची संख्या इथं घेऊन गुणाकार केला होता, पाचच्या पुढची संख्या आणि त्याला पुन्हा त्याच्या पुढची संख्यानं गुणलं तर किती मिळतात बघा, बेचाळीस. आणि मग पर्यायात बेचाळीस आहे. आलं लक्षात? किंवा आणखीन एका पद्धतीने हे जो उत्तर निघतंय बघा, समजून घ्या. एक प्रश्न आपण तीन पद्धतीने एकाच उत्तरापर्यंत कसं पोहोचतोय.
मी तीनचा वर्ग केला, तीनचा वर्ग केला मला नऊ मिळाले, त्याच्यात मी अधिक तीन केले मला बारा मिळाले, पहिली संख्या. मी पाचचा वर्ग केला पंचवीस, त्याच्यात हे पाच परत अधिक केले तर मला तीस मिळाले. इथं वीस कडे आल्यानंतर इथं बघा या दोघात परत दोनचा फरक आहे, हे लक्षात ठेवायचं. चारचा वर्ग केला मला सोळा मिळाले, त्याच्यात अधिक चार केले मला वीस मिळाले, जितली पहिली संख्या. त्याच्यानंतर याच्यापेक्षा दोन न मोठी संख्या घेतली सहा, दोन न का तर इथं तीन आणि पाच मध्ये दोनचा फरक आहे इथं, त्यामुळं दोनचा फरक असणारी संख्या. सहाचा वर्ग छत्तीस, त्याच्यात अधिक सहा केले मला बेचाळीस मिळाले. अशा पद्धतीनं आपण चार तीन पद्धतीनं बेचाळीस या उत्तरापर्यंत पोहोचलोय. आपण पुढचा प्रश्न सोडूया. आपल्यासमोर पुढचा प्रश्न असा आहे बघा, बारा या संख्येचा नव्वद या संख्येशी ज्या प्रकारचा संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध सोळा या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी असणार आहे. आता बारा नव्वद यांचा संबंध निर्माण करत असताना आपल्याला असं लक्षात येईल, बाराच्या जवळची संख्या तर नव्वदच्या जवळची संख्या पण चौऱ्याऐंशी घेऊया, जी बाराच्या पाड्यात आहे. म्हणजे बाराला जर मी सात न गुणलं तर मला चौऱ्याऐंशी मिळतात, बाराला सात न गुणलं अधिक सहा केले तर मला परत नव्वद मिळाले. म्हणजे या बाराला मी सात न गुणलंय आणि त्याच्यात परत या बाराची निम्मे अधिक केले, म्हणजे मला सोळाला पण सात न गुणावं लागेल. सहा सत्तर बेचाळीस, हातचे गेले चार, सात एक सात आणि चार अकरा, आणि त्याच्यात परत या सोळाची निमपट आठ जर मी अधिक केली तर मला मिळत आहेत एकशे वीस, जे की पर्यायात आहे. पर्याय क्रमांक तीन. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतंय. पुढचा प्रश्न, पाचवा प्रश्न पाहूया. इथं थोडस गणिताचं स्वरूप वेगळं आहे, आपण लगेच घाबरून जायचं कारण नाही. इथं या चार संख्या तीन एक दोन दोन या चार संख्याच्या गटाचा नऊ एक चार चार या संख्येच्या गटाशी संबंध आहे. तशाच प्रकारचा संबंध या चार संख्येचा झिरो दोन तीन तीन यांचा पुढे चार संख्येच्या गटाशी संबंध असणार आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा गट दाखवासाठी पर्याय आहेत एक चार चार एक चार सहा सहा सहा, झिरो चार सहा सहा सहा, एक चार नऊ नऊ आणि झिरो चार नऊ नऊ. आता या उत्तरासाठी आपल्या यांचं निरीक्षण जर केलं तर आपण इथली पहिली संख्या तीन आहे आणि त्याला संबंध असणारी पुढची संख्या नऊ आहे, म्हणजे या तीनचा वर्ग केला तर नऊ मिळतात. इथली दुसरी संख्या एक आहे आणि इथली दुसरी संख्या एक आहे, या एकचा वर्ग केला तर एकच मिळतात. ही तिसरी संख्या दोन आहे, या दोनचा वर्ग केला तर इथली संख्या चार मिळते. त्याच पद्धतीनं <coughs> चौथ्या नंबरला जे दोन आहे त्याचाही वर्ग केला तर चार मिळतात, जे की शेवटी आहे. म्हणजे पहिल्या गटातल्या प्रत्येक संख्येचा वर्ग केला तर दुसऱ्या गटातला वर्ग मिळतो. मग शून्याचा वर्ग हा शून्यच असतो, म्हणजे आपल्या उत्तराच्या गटातला पहिली संख्या शून्य असणार आहे, जे की या दोन ठिकाणी नाही. त्याच्यानंतर दोन आहे, दोनचा वर्ग केला चार मिळतो, म्हणजे शून्य नंतर चार इथं आहे, इथं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तीन आहे, या तीनचा वर्ग केला तर आपल्याला नऊ मिळतात, चार नंतर नऊ असणार आहेत. आणि परत तीन आहे, तीनचा वर्ग केला तर नऊ असणार आहेत. म्हणजे शून्य चार नऊ नऊ अशा पद्धतीने इथं सहा सहा आहे, इथं नऊ नाही. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर असणार आहे. पुढचा सहावा प्रश्न सोडवूया. आता हा प्रश्न बघा, पाच पॉईंट पाच किंवा पाच दशांश पाच या संख्येचा तीस दशांश पंचवीस या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्या प्रकारे अकरा दशांश शून्य या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. त्यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत बावीस पॉईंट किंवा बावीस दशांश शून्य, सहासष्ट दशांश शून्य, पंचावन्न दशांश डबल शून्य आणि एकवीस दशांश डबल शून्य. आता असं लक्षात येईल बघा, सरळ सरळ साधं निकष लागताना काय बघा, इथं दशांश चिन्हानंतरचं एक घर आहे, इथं दशांश चिन्हानंतर दोन घर आहेत, इथं दशांश चिन्हानंतर एक घर आहे. ज्या पर्यायामध्ये दशांश चिन्हानंतर दोन घर आहेत तो पर्याय उत्तर असू शकतो आपला. मग इथं मात्र दोन पर्याय आहेत तसे, मग या दोन पैकी अचूक पर्याय आपल्याला निवडायचा आहे. त्यासाठी काय करावं लागेल, सर्वप्रथम काय करूया आपण, या संख्येचा वर्ग करूया. पाच दशांश पाच चा वर्ग. ज्या संख्येच्या एकक स्थानी पाच असतात त्या संख्येचा वर्ग करताना सुरुवातीला पंचवीस लिहून या संख्येला याच्या पुढच्या संख्येनं गुणून जे उत्तर येईल ते लिहायचं. आता दशांश चिन्ह वर्ग करण्यापूर्वी एक घरानंतर होतं, वर्ग झाल्यानंतर दोन घरानंतर होणार आहे आणि मग इथं दशांश चिन्ह केलं तर आपल्याला ही संख्या मिळते, म्हणजे या संख्येचा हा वर्ग आहे. त्याच पद्धतीनं आपण अकरा दशांश झिरो या संख्येचा जर वर्ग केला, खरं तर या झिरोला व्हॅल्यू नसते, दशांश चिन्हानंतर जर लगेच लगत झिरो असेल आणि त्याच्या पुढे आणखीन किती झिरो असले तर त्याला व्हॅल्यू नाही, परंतु आपल्याला उदाहरण सोडवायचं आहे, दिलेल्या पर्यायापर्यंत जायचं आहे. अकरा दशांश शून्य या संख्येचा जर आपण वर्ग केला तर शून्य बाजूला ठेवूया, म्हणजे दोन शून्य शेवटी येणार आहेत, एका शून्याला दुसऱ्या शून्य म्हणजे गुणणार आपण, दोन वेळा शून्य असणार. आणि मग या अकराचा जर वर्ग केला तर तो एकशे एकवीस येतोय. आणि इथं या संख्येत दशांशानंतर एक घर होतं, म्हणजे गुणाकार केल्यानंतर किंवा वर्ग केल्यानंतर दोन घरानंतर शून्य येणार आहेत, शून्यानंतर दोन घर येणार किंवा दशांश चिन्हानंतर दोन घर असणार आणि म्हणून इथं दशांश चिन्ह येणार. मग अशा प्रकारचा या दोन पर्याय आपल्याला पर्याय क्रमांक चार दिसतोय, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. शेवटचा प्रश्न, आपले सातवा प्रश्न, आठ या संख्येचा वीस या संख्येशी ज्या पद्धतीनं संबंध आहे त्याच पद्धतीचा चौदा या संख्येशी कोणत्या संख्येचा संबंध असेल, अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. आता आठ या संख्येचा वीस या संख्येशी संबंध आपल्याला सुरुवातीला शोधावा लागेल, त्याच्यानंतर चौदा या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी, त्यासाठी पर्याय आहेत आपल्याला पस्तीस, तीस, अठ्ठावीस आणि वीस. मग आठ आणि वीस यांच्यामधील संबंध शोधण्यासाठी आपल्याला काही क्रिया कराव्या लागतील. दोनचा वर्ग केला चार आला, त्याच्यात अधिक चार केले तर आपल्याला आठ मिळतात. चारचा वर्ग केला सोळा आले, त्याच्यातही अधिक चार केले तर आपल्याला वीस मिळतात. परंतु इथं कोणत्या संख्येचा वर्ग केला असता आणि त्याच्यात चार मिसळले असता चौदा मिळेल असा विचार केला, म्हणजे चौदातून दहा जर वजा केले तर मिळणारी वर्गसंख्या असेल, परंतु दहा ही पूर्ण वर्गसंख्या नाही. म्हणजे या दिशेनं आपण आठ आणि वीस मध्ये जो संबंध निर्माण केला किंवा शोधला तो चुकीचा आहे. मग आपण थोडासा विचार बदलून या उत्तराकडे जायचा प्रयत्न करू. बघा, आठला मी सुरुवातीला जर मी दोन न गुणलं, या आठला मी जर दोन न गुणलं तर मला मिळत आहेत सोळा, आणि या सोळामध्ये पुन्हा या आठचे निम्मे अधिक केले वीस मिळाले. या आठची दुप्पट केली, त्याच्यात परत त्याच्या निम्मे मिसळले, म्हणजे थोडक्यात हे अडीच पट केलेले आहे. म्हणजे आपण चौदाचे दुप्पट करूया अठ्ठावीस, आणि परत त्या चौ आलेल्या उत्तरामध्ये या चौदाच्या निम्मे, इथं जसे निम्मे या आठचे मिसळले त्याप्रमाणे या चौदाचे निम्मे अधिक केले, निम्मे किती होतात चौदाचे सात, तर बेरीज येते पस्तीस. आणि मग पर्यायात पस्तीस आपल्याला आहे का याचा विचार केला तर पर्यायामध्ये आपल्याला पस्तीस हा प्रथम क्रमांकाचा पर्याय उपलब्ध आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक हे अचूक उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न. इथं सहज आणि सोपा अगदी प्रथम दर्शनी सुटणारा प्रश्न आहे. तीन या संख्येचा सत्तावीस या संख्येशी जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध पाच या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. पर्याय आहेत नऊ, एकशे पंचवीस, एकोणतीस आणि एकावन्न. तीन या संख्येचा घन सत्तावीस आहे, मग पाच या संख्येचा घन एकशे पंचवीस आहे आणि मग पर्यायात एकशे पंचवीस पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसतोय, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन हे अचूक उत्तर आहे. यानंतर आपण प्रश्न क्रमांक नऊ पाहणार आहोत. इथं बघा दोन संख्या दिलेल्या आहेत सुरुवातीच्या, सत्तावीस आणि नऊ यांच्यामध्ये जो संबंध आहे त्याच प्रकारचा संबंध चौसष्ट आणि प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी असणार आहे. आणि प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येसाठी आपला पर्याय आहेत आठ, बारा, सोळा आणि वीस. या दोन संख्यांचं निरीक्षण केलं की पटकन लक्षात येतंय. काय लक्षात येतंय बघा, तीनचा घन सत्तावीस आहे, तीनचा वर्ग नऊ आहे. म्हणजे ज्या संख्येचा हा घन आहे त्या संख्येचा वर्ग त्याच्या पुढे दिला. मग चौसष्ट हा कोणत्या संख्येचा घन आहे तर चौसष्ट हा चार या संख्येचा घन. ओके, म्हणजे याच संख्येचा वर्ग किती असणार आहे, चारचा वर्ग सोळा. घन वर्ग घन वर्ग याप्रमाणे इथं सोळा हे उत्तर यायला पाहिजे. आणि मग पर्यायात सोळा आहे का आपल्याला, तर आपल्याला दिलेल्या पर्यायामध्ये सोळा हा पर्याय क्रमांक तीन ला आपल्याला दिसतोय, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
खूप सोपा प्रश्न आहे हा सुद्धा, पटकन येणारा प्रश्न आहे, अगदी तोंडी सुद्धा येणारा प्रश्न आहे, पण आपल्याला समजून घ्यायचा आहे, समजून घेऊया. नऊ या संख्येचा वर्ग जर केला तर तो आपल्याला एक्क्याऐंशी मिळतो आणि एक्क्याऐंशी मधून एक वजा केले तर आपल्याला ऐंशी मिळतात. म्हणजे या दोन संख्येतला संबंध आपण शोधून काढला. पहिल्या संख्येचा वर्ग केलाय, त्यातून एक वजा केले, मग दुसरी संख्या मिळाली. या संख्येचा जर वर्ग केला तर शंभरचा वर्ग करायचा म्हणल्यानंतर एकच्या पुढे एक शून्य चार होणार आणि मग दहा हजार ही पाच अंकी सर्वात लहान संख्या आहे, त्यातून एक वजा करायचा आहे. पाच अंकी सर्वात लहान संख्येतून एक वजा केलं की आपल्याला काय मिळतंय, चार अंकी सर्वात मोठी संख्या मिळते. प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला नऊ हजार नऊशे नव्याण्णव हा पर्याय निवडावा लागेल आणि मग तो पर्याय आपल्याला दिसतोय पर्याय क्रमांक तीन मध्ये. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन हे अचूक उत्तर असणार आहे. अशा पद्धतीनं आपण आजचे हे दहा प्रश्न पाहिलेत.